तेव्हा हाच आपण साजरा करत आहोत. हा तिरंगा मानानं सन्मानाने दौलत आहे. या तिरंग्याचं ध्वजारोहण करण्यासाठी आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच यांनी काही दिवसात, आम्ही एक 5 दिवसापूर्वी सांगितलं, सरपंच साहेब आपल्या शाळेसाठी ध्वज नाहीये, ध्वज मोडलेला आहे, क्षणाचाही विलंब न लावता सरपंच साहेब आणि त्याचे मित्रमंडळ, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व ग्रामस्थांनी हा 2 दिवसामध्ये ध्वज उपलब्ध करून दिला. त्याबद्दल प्रथमतः मी सरपंच साहेबांचं आणि सर्व शाळा व्यवस्थापन समितीचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचं ध्वजारोहण सरपंचांनी आणि उपसरपंचांनी दोघांनी मिळून करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. ध्वजारोहण झालेलं आहे. धन्यवाद साहेब. अतिशय सुंदर असा सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकुंबेच्या प्रांगणामध्ये साजरा होत आहे. 79वा स्वातंत्र्य दिन आपण सर्वजण साक्षीने या ठिकाणी साजरे करत आहोत. या कार्यक्रमासाठी विशेष नेहमी सहकार्य करणारे आपल्या गावातील.
त्यांच्याबाबत कोणताही भेदभाव होणार नाही याची काळजी घेऊ. एकल महिला प्रती समाजात असलेल्या वाईट चालीरीती व परंपरा याचा आम्ही विरोध करत आहोत. एकल महिला अपमानित होतील असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाही. त्यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवणार नाही. तसेच समाजातील एकल महिला विरोधी कृत्यांना विरोध करून अशा एकल महिलांना समाजात मान सन्मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळवून देण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू. जय हिंद.
धन्यवाद.